shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम दुर्गा देवी नमा. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. नवरात्र कुलस्वामिनीचा उत्सव. नवरात्रीमध्ये नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि या नऊ दिवस विशिष्ट रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची सेवा केली जाते. यावर्षीचे दोन हजार चोवीसचे नवरात्रीचे नऊ शुभ रंग कोणते, देवीची नऊ रूपं कोणती, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. नवरात्रीचा पहिला दिवस तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी नवरात्र सुरू होत आहे. पहिल्या दिवशीचा शुभ रंग आहे पिवळा. या दिवशी देवी शैलपुत्रीचं पूजन करावं. नवरात्रीचा दुसरा दिवस चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस शुक्रवार. या दिवशीचा शुभ रंग आहे हिरवा. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीचं पूजन करावं. नवरात्रीचा तिसरा दिवस पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार आहे शनिवार. शुभरंग आहे करडा. या दिवशी देवी चंद्रघंटाचं पूजन करावं. नवरात्रीचा चौथा दिवस सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार आहे रविवार. शुभरंग आहे नारंगी. या दिवशी कुष्मांडा देवीचं पूजन करावं. नवरात्रीचा पाचवा दिवस सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारी शुभरंग आहे पांढरा. या दिवशी देवी स्कंद मातेचं पूजन करावं. नवरात्रीचा सहावा दिवस आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार आहे मंगळवार. या दिवशीचा शुभरंग आहे लाल. या दिवशी देवी कात्यायनीचं पूजन करावं. नवरात्रीचा सातवा दिवस नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार आहे बुधवार. शुभरंग आहे निळा. या दिवशी देवी कालरात्रीचं पूजन करावं. नवरात्रीचा आठवा दिवस दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार आहे गुरुवार. शुभरंग आहे गुलाबी. या दिवशी देवी महागौरीचं पूजन करावं. नवरात्रीचा नववा दिवस अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार आहे शुक्रवार. या दिवशीचा शुभरंग आहे जांभळा. या दिवशी देवी सिद्धिदात्रीचं पूजन करावं. आणि नवरात्रीची सांगता होणार आहे बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी, ज्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा आपण साजरा करणार आहोत. तर हे आहेत दोन हजार चोवीसचे नवरात्रीचे शुभ रंग. नवरात्रीमध्ये आपल्याला भरपूर सेवा करायची आहे. आपल्या या चॅनलवर सेवेचे व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा. ओम श्री रेणुका देवी नमः.